छंद मनाला भलताच लागलाय गाणं गाण्याचा, छंद मनाला भलताच लागलाय गाणं गाण्याचा. गुरु माझे बाळुमामा झरा पाण्याचा, गुरु माझे बाळुमामा झरा पाण्याचा. गुरु साक्षात ब्रह्ममूर्ती, साऱ्या जगात त्यांची कीर्ती. माय बाळाला उराशी धरती, तशी माझी ही गुरुमूर्ती. गुरु साक्षात ब्रह्ममूर्ती, साऱ्या जगात त्यांची कीर्ती. माय बाळाला उराशी धरती, तशी माझी ही गुरुमूर्ती. जन्मजन्मी लाभ घडावा गुरुसेवेचा, जन्मजन्मी लाभ घडावा गुरुसेवेचा. गुरु माझे बाळुमामा झरा पाण्याचा. फेटा डोईला हातात काठी, पांडुरंगाची कृपा पाठी. भोळ्या भाबड्या भक्तासाठी केली जगाची भाकणूक मोठी. फेटा डोईला हातात काठी, पांडुरंगाची कृपा पाठी. भोळ्या भाबड्या भक्तासाठी केली जगाची भाकणूक मोठी. सदा डोळ्यात पाझर वाहतोय प्रेम भावाचा, सदा डोळ्यात पाझर वाहतोय प्रेम भावाचा. गुरु माझे बाळुमामा झरा पाण्याचा. मुक्या जीवाचा हाय कारभारी, पाया पडती या दुनिया सारी. रानावनात डोंगरावरी नेई चारा या मेंढर सारी. मुख्या जीवाचा हाय कारभारी, पाया पडती या दुनिया सारी. रानावनात डोंगरावरी नेई चारा या मेंढर सारी. भावभक्तीचा भंडारा उधळा बाळू मामाचा, भावभक्तीचा भंडारा उधळा बाळू मामाचा. गुरु माझे बाळुमामा झरा पाण्याचा, गुरु माझे बाळुमामा झरा पाण्याचा. गावाबाहेर मामांचा तळ, करी भक्तांचा सांभाळ. ज्याच्या पोटात असेल मळ, त्याला शिक्षा करी तात्काळ. गावाबाहेर मामांचा तळ, करी भक्तांचा सांभाळ. ज्याच्या पोटात असेल मळ, त्याला शिक्षा करी तात्काळ. गानताई गाते गोड स्वर मामाचा, गानताई गाते गोड स्वर मामाचा, गुरु माझे बाळू मामा झरा पाण्याचा. गुरु माझे बाळू मामा झरा पाण्याचा. छंद मनाला भलताच लागलाय गाण गाण्याचा, गुरु माझे बाळू मामा झरा पाण्याचा. जय बाळू मामा.